नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जीवन विद्या ज्ञान केंद्राच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. जीवन विद्या मिशन शाखा जांभळी व युवा उत्कर्ष वर्गाच्या वतीने सद्गुरू श्री वामनराव पैलवान यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त रविवार 12 जानेवारी रोजी डाके हाऊस, पंचगंगा कारखाना येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. आयुष ब्लड बँक मिरज यांच्या सहकार्याने शिबिर संपन्न झाले. जनसंपर्क अधिकारी श्री गौतम बागवडे यांनी रक्तदानाचे महत्त्व पटवून देणे जीवन विज्ञा मिशनचे 108 रक्तदात्यांचे उद्दिष्ट होते, पण सद्गुरू कृपेने 121 रक्तदात्यांनी रक्तदान केले. जीवनविद्या मिशन शाखा जांभळीचे अध्यक्ष प्रकाश पुजारी सर, जांभळी हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय कुमार वाघ, गोरख डाके, संदीप पाटील, रविकिरण दाभाडे, शुभम निंबाळकर यांचे सहकार्य लाभले. रक्तदात्यांना पाण्याचा जार भेट देण्यात आली. टाकवडेहून प्रतिनिधी राजेंद्र कांबळे. जीवन विद्या ज्ञान केंद्राच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. जीवन विद्या मिशन शाखा जांभळी व युवा.